sul divino radi che c'è radi sul

ये जे जे की जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणमधला एक टक्कासुद्धा न संविधानिक पद्धतीने सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला ओबीसीला दिलेलं आहे त्यातलं एक टक्कासुद्धा आरक्षण घेत असताना वगळू नये दुसरी गोष्ट जे मराठा बांधवांना जे दहा टक्के केंद्राने आरक्षण दिलेलं आहे त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं वा, आमचा मराठा समाजाला कुठला विरोध नाही आमच्या ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत तसे तीनशे शहात्तर जातीला हे घटनेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे काल मुख्यमंत्री बिवडीमध्ये आले होते त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही ना अशी भूमिका त्यांनी ठाम मांडलेली आहे तुम्ही तर म्हणता या आरक्षणात दाखवला मग हे मला त्या ओबीसी वाद कोण लावते मग मुख्यमंत्र्यांनी हा जे दिलाच कसं काय बेकायदेशीर रित्याचे दिलाच कस काय पहिलं हा कितीतरी जे असं कोर्टामध्ये फेटाळला गेलेला आहे मराठा समाजाच्या आरक्षणच्या संदर्भात मंडल आयोगाने फेटाळलेलं आहे की हे घटने घटनाबाह्य होऊ शकतं घटनेत आरक्षण मराठा समाजाला देऊ बसू शकत नाही त्यामुळं हे दहा टक्के आरक्षण केंद्राने मराठा समाज त्यांनी वाढवून मागितलं पाहिजे हे मराठा समाज हा व मध्ये आरक्षण का मागतोय गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांना प्रत्येक गावातली किंवा पंचायतची सरपंच असेल नगरसेवक असेल जिल्हा परिषद सदस्य मुख्यमंत्र्यांनी त्यांना माहीत होत ना की हे कोर्टामध्ये टिकत नाही मंडल आयोगामध्ये टिकत नाही म्हणजे ज्या दिला का हे आमचं म्हणणं आहे हे ज्या दिलेला ज्या हे ठीक आहे बाबा त्यांना आम्हाला वाटलं असेल की कि उठवायच दिला कारण ही गुलाल टाकून मिळून मिळवणुका करायला लागले की आम्ही मध्ये आलो मध्ये आलो आता काही ठिकाणी इलेक्शन लागल्यात उद्या ओबीसीचं किंमबी दाखल ओबीसीचं घेऊन आमच्या जागेवरती निवडणुका लढून पैसा आहे सत्ता आहे त्यांच्याकडे ती निवडून येणार आणि आम्ही बोगा होणार आता इथं टीम सुरू झालं आहे उदाहरण महिला त्या ठिकाणी जिथं मायाचं ओबीसीचं मतदान ऐंशी टक्के आहे तिथं मला त्याची महिला सरपंच झाली हे सगळीकडे कर महाराष्ट्रात होणार म्हणजे गिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत रा, आम्ही राजकीय क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार त्याच्यामुळं आमचे हात धुडून शासनाला विनंती आहे या या महिनाभरामध्ये ही जे आरबील सगळ्या काढलेला कॅन्सल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही आठवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला ओबीसी समाज ही पिवळं वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती वर्त करणार नाही आम्ही महिन्याचा टाईम शासनाला देतोय